आज सकाळी सकाळीच शहापूर पोस्टेच्या लँडलाईन फोनची घंटी खणाणली. तिथे हजर असलेले हवालदार मोरेंनी रिसीव्हर कानाला लावला. पलीकडून आवाज आला, हॅलो, शहापूर पोस्टे? कुणीतरी घाबरलेल्या आवाजात बोलत होतं. हो, मी हवालदार मोरे बोलतोय, मोरे म्हणाले. साहेब, इथे कसारा घाटात फार मोठा अपघात झाला आहे. 7 दोन चाकी वाहनांचा हा अपघात असून वाहने आणि मृतदेहांचा खच रस्त्यात खच पडला आहे. समोरच्या व्यक्तीने माहिती दिली. हवालदार मोरेंनी ही माहिती ऑफिसमध्ये बसून असलेल्या बीट जमादार काळेसाहेबांना दिली. काळेसाहेबांनी लगेच इन्स्पेक्टर साठेसाहेबांना त्यांच्या भ्रमणध्वनीवर कॉल करून त्यांना ही माहिती दिली. मृतांचा आकडा ऐकून साठेसाहेब लगेच पोस्ट स्टेशनमध्ये आले. त्यांनी ड्रायव्हरवर गाडी काढायला सांगितली. साठेसाहेब, काळेसाहेब आणि हवालदार मोरे गाडीत बसले. साठेसाहेब म्हणजे कर्तव्यतत्पर, संयमी आणि चाणाक्ष व्यक्तिमत्व. एक प्रामाणिक अधिकारी म्हणून ते या शहापूर पोस्टेच्या परिसरात प्रसिद्ध होते. अनेक क्लिष्ट अशा केसेस सोडवून त्यांनी गुन्हेगारांना शिक्षा भोगायला लावली होती. कोणत्याही घटनेत ते जातीने हजर राहून त्या घटनेचा उलगडा करायचे. आजही ते आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत अपघातस्थळी निघाले होते. गाडी भरधाव वेगाने कसारा घाटाच्या दिशेने निघाली. थोड्याच वेळात ते अपघातस्थळी पोचले. तिथे बराच जमाव जमला होता. पोलिसांची व्हॅन पाहून जमाव मागे सरकला. पोस्टेला कोण फोन केला रे? काळेसाहेब जमावाकडे पाहत म्हणाले. मीच केला साहेब. गर्दीतून वाट काढत एक तरुण पुढे आला. साठीसाहेबांनी त्याला काही प्रश्न विचारले. त्यानंतर त्यांनी तिथल्या परिस्थितीचा मागोवा घेतला. माझं तर डोकं चक्रावलं हा अपघात पाहून. माझ्या 20 वर्षाच्या सेवेत मी इतका मोठा आणि इतका भयानक अपघात पाहिलाच नाही. इन्स्पेक्टर साठे कळवळत म्हणाले. हो ना साहेब, एकावर एक हा मृतांचा खच पाहून पोलिसी काळीज देखील विव्हळत आहे. असा कसा झाला म्हणावा हा अपघात? हवालदार मोरे इन्स्पेक्टर साहेबांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाले. साहेब, हा वळणदार कसारा घाट खूपच धोक्याचा घाट आहे. इथे अनेक अपघात झाले आहे, पण हा अपघात मन सुन्न करणारा आहे. इतक्या सगळ्या गाड्यांचा एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी अपघात झालाच कसा असेल? बीट जमादार काळे आपलं डोकं खाजवत म्हणाले.
हवालदार मोरेंनी रुग्णवाहिकेच्या ड्रायव्हरला कॉल केला. त्याला लोकेशन सेंड करून ते प्रेतांना निरखून पाहत कोणत्यातरी विचारात गढून गेले. तिथं बघ्यांची गर्दी जमली होती. लोक आपापसात कुबजत होते. तिथे असणारा प्रत्येकजण हळहळ व्यक्त करत होता. थोड्याच वेळात कर्णकर्कश आवाज करत रुग्णवाहिका तिथे पोचली. पोलिसांनी पंचनामा केला. बघ्यांमधील काही लोकांच्या मदतीने या मृतदेहांना रुग्णवाहिकेत टाकण्यात आले. काही पुरुष तर काही महिलांचा सुद्धा यात समावेश होता. एकावर एक पडलेले, रक्ताने माखलेले, मोडतोड झालेले 9 मृतदेह बाजूला काढून त्यांना रुग्णवाहिकेत टाकताना पाहून पाषाणाही पाझर फुटत होता.
इन्स्पेक्टर साठे आजूबाजूचा परिसर आपल्या चाणाक्ष नजरेने पाहत होते. तोच त्यांना घाटाच्या दरीत एक चारचाकी वाहन दिसले. मिस्टर काळे, ते बघा खाली दरीत, इन्स्पेक्टर साठे जोराने ओरडले. तसे बीट जमादार काळे आणि हवालदार मोरे धावतच त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी दरीत वाकून पाहिलं. तिथे जमलेले लोक आता दरीच्या दिशेने धावत आले. घात की अपघात? सर्वजण दरीत वाकून पाहू लागले. एक पांढऱ्या रंगाची इनोव्हा एका झाडाच्या बुंध्याशी अडकून होती. त्यात किती लोक असतील?
या सर्व मृतदेहांना उत्तरीय तपासणीसाठी शहापूरला पाठवण्यात आले. थोड्याच वेळात सर्व बघ्यांची पांगापांग झाली. इन्स्पेक्टर साठे, बीट जमादार काळे आणि हवालदार मोरे तो परिसर वारंवार निरखून पाहत होते. नेमका अपघात झाला कसा असेल याचा मात्र त्यांना काही अंदाज येत नव्हता. साहेब, हा अपघाताचा बनाव करून घातपात तर नसेल? हवालदार मोरे म्हणाले. आता PM report आल्यावर सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच मोरे. त्याआधी असं बोलणं म्हणजे पत्रकारांना विविध अंगी बधळे टाकून बातमीला वेगळ्या वळणावर नेण्यासाठी आपणच संधी उपलब्ध करून देणे होय. त्यांना तर आपल्या बातमीला सनसनीखेज बनवण्यासाठी असा मसालाच हवा असतो. त्यामुळे PM report यायच्या आधी कुठेही हे असं असंबद्ध बोलू नका, इन्स्पेक्टर साठे म्हणाले. तसं मोरेंनी आपली जीप चावली. हवालदार मोरेंनी प्रत्येक गाडीचा फोटो काढला आणि त्या गाड्यांचा नंबर लिहून घेतला. तिघेही बोलत बोलत आपल्या वाहनापासून बरेच लांब आले होते. तोच साठेसाहेबांची नजर एका मंदिरावर पडली. मंदिर दूरवर होते, पण ते फार पुरातन मंदिर असावे असे वाटत होते. त्यांना त्या मंदिरात जाण्याचा मोह झाला, पण या मृतदेहांची ओळख पटवणे, त्यांची योग्य विल्हेवाट लावणे ही जबाबदारीची कामे पार पडायची होती, म्हणून ते तिघेही माघारी फिरले. साठेसाहेबांनी ड्रायव्हरला गाडी शहापूर रुग्णालयाच्या दिशेने घ्यायला सांगितली आणि ते तिघेही गाडीत बसले. सोशल मीडियामुळे या अपघाताची बातमी लगेच व्हायरल झाली. त्यामुळे मृतांची ओळख पटवायला जास्त वेळ लागला नाही. जेव्हा ते तिघेही शहापूरच्या शासकीय रुग्णालयात पोचले, तेव्हा काही मृतांचे नातेवाईक तिथे हजर झाले होते. सगळीकडे रडारड ऐकू येत होती. गडबड गोंधळ चालू होता. हे पाहून तिथे हजर असणाऱ्या सर्वांचं हृदय द्रवत होतं. टीव्हीवाले आणि पत्रकार आधीच तिथे हजर होते. पोलीस व्हॅन पाहून त्यांनी त्या व्हॅनला गराठा घातला. इन्स्पेक्टर साठेंनी आधीच जमादार काळे आणि हवालदार मोरेला पत्रकारांसमोर तोंड न उघडण्याची तंबी दिली होती. त्यामुळे ते तिघेही त्यांच्याशी काहीही न बोलता तडक आत गेले. 11ही मृतदेह शवागारात ठेवलेली होती. काही कायदेशीर बाबी पूर्ण करून एकेक मृतदेहाची शवविच्छेदन क्रिया पार पाडून त्या मृतदेहाच्या नातेवाईकांची ओळख पटवून ते मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येत होते. एव्हाना सर्वच मृतदेहाची ओळख पटली होती.
या अपघाताने साठेसाहेबांचं चित्त विचलित केलं होतं, कारण अपघाताच्या नेमक्या कारणाचा त्यांना अंदाज येत नव्हता आणि पत्रकार त्यांना प्रश्न विचारून भंडावून सोडत होते. सर्व मृतदेहांना त्यांच्या नातेवाईकांच्या हवाली करून साठेसाहेब, काळेसाहेब आणि मोरे हवालदार पोलीस स्टेशनला आले.
तुम्हाला काय वाटते काळेसाहेब, हा घात असेल की अपघात असेल? साठेसाहेब म्हणाले. साहेब, मला तर हा अपघातच वाटतो आहे. कारण एकतर हा वर्दळीचा महामार्ग, त्यात घाटाचा वळणदार रस्ता, दाट जंगल, आला असेल एखादं जंगली जनावर आडवं, सुटला असेल गाडीवरचा ताबा, आपडल्या असतील एकमेकांवर गाड्या, काळेसाहेब म्हणाले. तब्बल 7 दुचाकी गाड्या एकमेकांवर आपटणे आणि एक चारचाकी चक्क दरीत जाऊन पडणे मनाला थोडं संभ्रमात टाकत आहे, साठेसाहेब म्हणाले. काही भूताडकीचा तर हा प्रकार नसेल हो साहेब? इतक्या वेळेपासून गप्प असलेले हवालदार बोलले आणि तिथे एकच हशा पिकला. दुसऱ्या दिवशी सगळ्याच वृत्तपत्रात या अपघाताची बातमी मुखपृष्ठावर छापून आली. वेगवेगळ्या वाहनांचा एकाच ठिकाणी अपघात होणे आणि तब्बल 11 लोक मृत्युमुखी पडणे ही बाब सामान्य तर नव्हतीच. त्यामुळे प्रत्येक वृत्तपत्रांनी याची दखल घेतली होती. कोणी त्याकडे अपघाताच्या नजरेने पाहून बातमी छापत होते, तर कोणी त्याला पूर्वनियोजित कट रचून केलेला खून असावा असाही अंदाज वर्तवून बातमीमध्ये मसाला टाकत होते. आता सर्वांचं लक्ष शवविच्छेदन अहवालाकडे लागलेले होते. इन्स्पेक्टर साठे तर त्या फोन कॉल्समुळे पुरते वैतागले होते. त्यांची तर झोपच उडली होती. शहापूरची संपूर्ण पोलीस यंत्रणाच या अपघाताच्या घटनेमुळे जेरीस आली होती. त्या सर्वांचं डोकं अपघात आणि खून या दोन्ही बाजूने विचार करत होतं. पण खून म्हणावा तर या सर्व मृत लोकांचा आपापसात दूरदूरपर्यंत काहीही संबंध नव्हता. सर्वांचे फोन कॉल्सचे डिटेल्स काढले, तिथेही काही संशयास्पद आढळलं नाही. आणि अपघात म्हणावा तर कसा, हाही प्रश्न सर्वांना बुचकाळ्यात पाडत होता. इन्स्पेक्टर साठेसाहेब म्हणजे एक अनुभवी व्यक्तिमत्व. त्यांनी अपघातस्थळी स्वतः जातीने हजर राहून बारकाईने निरीक्षण केले होते. त्यामुळे त्यांचे विचार वारंवार त्या अपघातावरच येऊन स्थिरावत होते. मनात अनेक शंकाकुशंकांचा लपंडाव सुरू असायचा. दुसऱ्याच दिवशी या 11ही लोकांच्या मृतदेहाच्या शवविच्छेदनाचे प्राथमिक अहवाल आले. त्या 11ही लोकांच्या मृत्यूचे कारण अपघात असल्याचे त्यात नमूद केले होते. साठेसाहेबांना थोडं हलकं वाटू लागलं. त्यांनी आता आपले लक्ष इतर केसेसमध्ये घातलं. प्राथमिक अहवालात डॉक्टरांनी या सर्व लोकांच्या मृत्यूंचे कारण अपघात असल्याचं नमूद केले होते. मात्र हा प्राथमिक अहवाल असून मृतकांच्या अंतर्गत अवयवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले होते. विसेरा पद्धतीने प्रत्येकाच्या अंतर्गत अवयवांचा अभ्यास करून त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण, अंमली पदार्थांचे सेवन, मृत्यूची अचूक वेळ याचा अहवाल यायला वेळच लागणार होता. झालेली घटना दुर्दैवीच होती, पण या अपघाताचा प्राथमिक अहवाल आला आणि शहापूर पोलीस स्टेशनमधील सर्व कर्मचाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. 2-3 दिवस बातमी वर्तमानपत्रात झळकत राहिली. त्यानंतर पत्रकारही शांत होऊन दुसऱ्या ब्रेकिंग न्यूजच्या शोधात व्यस्त झाले. पोलीस कर्मचारीही आता त्या अपघाताच्या विचारातून बाहेर पडून दुसऱ्या कामात गुंतून गेले.
आज एक महिन्याने विसेरा पद्धतीने केलेला शवविच्छेदन अहवाल आला आणि त्या 11ही लोकांचा अपघाताने मृत्यू झाला यावर शिक्कामोर्तब झाला. सर्वांच्या मृत्यूची वेळ रात्री 12 ते 1च्या दरम्यानची होती. काही लोकांच्या शरीरात अल्कोहोलचे प्रमाण खूप जास्त आढळून आले. काही जणांच्या मेंदूला तीव्र मार तर काही जणांचा अतिरक्तस्राव हे मृत्यूचे नेमके कारण नमूद केले होते. हा रिपोर्ट वाचून इन्स्पेक्टर साठे निश्चिंत झाले. चला आता एकदाचं हे अपघाताचं फाईल बंद झालं म्हणायचं. साठेसाहेब जमादार काळेसाहेबांकडे पाहत म्हणाले, हो ना, एक महिन्यापासून या केसने डोक्याचा पार भुगा करून टाकलाय. ड्रिंक अँड ड्राईव्हचे इतके कठोर निर्बंध असतानाही ही लोकं ड्रिंक घेऊन ड्राईव्ह करतात आणि हक्कनाक स्वतःच्या जीवाला मुकतात आणि दुसऱ्यांनाही सोबत घेऊन जातात आणि आपल्यालाही त्यात मनस्ताप. काळेसाहेब चिडून म्हणाले. कूल डाऊन काळे, पोलिसांची ड्युटीच ती, साठेसाहेब म्हणाले. एव्हाना संध्याकाळ होत आली होती. मोरे, काही इमर्जन्सी आल्यास बिनदिक्कत कॉल करायचा, साठेसाहेब नाईट ड्युटीसाठी असलेल्या मोरे हवालदाराकडे पाहत म्हणाले. आपली ड्युटी संपवून नाईट ड्युटी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही सूचना देऊन ते दोघेही पोस्टेच्या बाजूलाच असलेल्या क्वार्टरवर आले. त्या दोघांनी आज एकत्रच साठेसाहेबांच्या क्वार्टरवर जेवण केलं आणि विश्रांतीसाठी काळेसाहेब आपल्या क्वार्टरवर निघून गेले. आज एक महिन्याने ते दोघेही निश्चिंत होऊन गाढ झोपले होते. साठेसाहेबांना पहाटेच त्यांच्या फोनच्या रिंगने जाग आली. मोबाईलची स्क्रीन पाहते तर बीट जमादार काळेसाहेबांचं नाव दिसलं. साठेसाहेबांनी डोळे न उघडताच फोन कानाला लावला. हॅलो, बोला मिस्टर काळे. साहेब, कसारा घाटात पुन्हा अपघात झालाय. आत्ताच हवालदार मोरेचा फोन आला, काळेसाहेब म्हणाले. काय? असं म्हणत साठेसाहेब खाडकन अंथरुणावर उठून बसले. काळे, तुम्ही रेडी होऊन पोस्ट स्टेशनला या, मीही लगेच निघतो, असं म्हणत साठेसाहेबांनी कॉल कट केला. आपला प्रातर्विधी उरकून रेडी होऊन ते ताबडतोब पोलीस स्टेशनला आले. काळेसाहेब आणि मोरे त्यांचीच वाट पाहत होते. ड्रायव्हरने गाडी काढली आणि ते कसारा घाटाच्या दिशेने निघाले. जुंजूमुंजू व्हायला आलं होतं. थोड्याच वेळात ते अपघातस्थळी पोचले. आज बघ्यांची जास्त गर्दी नव्हती. एक ट्रॅक आणि दोन बाईक्स रस्त्यावर आडव्या पडलेल्या होत्या. यावेळी मृतदेह एकमेकांपासून दूरदूर अंतरावर पडलेले होते. मागच्या वेळी झालेल्या अपघातात आणि या अपघातात खूप वेगळेपण होते. या अपघातात 5 लोक मृत्युमुखी पडले होते. रोड तोच होता, पण जागा मात्र बदलली होती. हे सर्व पाहून साठेसाहेबांना तर काय बोलावं हेच सुचत नव्हतं. ते थोडा वेळ गप्पच राहिले. काळेसाहेबांनी कॉल करून रुग्णवाहिका बोलावली. मिस्टर काळे, इथे असं काहीतरी घडत आहे जे आपल्या नजरेतून सुटत आहे. साठेसाहेब त्या मृतदेहांना निरखून पाहत म्हणाले. मलाही तसंच वाटत आहे. काळेसाहेबांनी त्यांच्या मताला दुजोरा दिला. मी सांगू का साहेब? हवालदार मोरे भीतभीतच म्हणाले. अहो बोला मोरे, साठेसाहेब म्हणाले. साहेब, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण एक गोष्ट तुमच्या दोघांच्याही लक्षात येत नाही आहे, मोरे म्हणाले. कोणती? काळेसाहेब अधीर होऊन म्हणाले.
साहेब, मागच्या वेळेस अपघात झाला ती रात्र अमावस्येची होती आणि कालही अमावस्याच होती. काही भुताडकीचा तर. गप्प बसा हो मोरे, साठेसाहेब रागाने ओरडले. अशी असंबंध बडबड करू नका. आपण कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करतोय याचं थोडं भान ठेवा. इथे असल्या अंधश्रद्धांना मुळीच थारा नाही. आपणच असे विनाधाराचे वक्तव्य करू लागलो तर लोकं आल्यावर हसतील ना. आपल्या डिपार्टमेंटमध्ये पुराव्याशिवाय कोणत्याच गोष्टीवर भाकीतं करता येत नाही. तुमचं हे ज्ञान किमान त्या पत्रकारांच्या समोर तरी पाजळू नका, नाहीतर ते त्या वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजवर बातमी छापून आपली खिल्ली उडवतील. साठेसाहेब मोरेवर रागावतच म्हणाले. आता मोरे शांत राहून त्या दोघांचे चिंतातूर चेहरे न्याहाळत होते. थोड्याच वेळात रुग्णवाहिका आली. पंचनामा झाल्यावर त्यातील कर्मचाऱ्यांनी त्या मृतदेहांना रुग्णवाहिकेत टाकलं आणि रुग्णवाहिका शहापूरच्या दिशेने निघाली. त्यानंतर ते तिघेही आपल्या गाडीच्या दिशेने वळले. तोच आरतीचे सुमधुर स्वर त्यांच्या कानावर पडले आणि त्या तिघांचे पाऊल थबकले. ते स्वर बाजूच्या मंदिरातून येत होते. साठेसाहेबांची पावले त्या मंदिराच्या दिशेने चालू लागली आणि त्यांच्या मागोमाग काळेसाहेब आणि मोरे हवालदारही चालू लागले. मंदिरात पोहोचताच त्या तिघांनाही एक आत्मिक सुखाची अनुभूती आली. त्यांचा त्रास, थकवा क्षणात नाहीसा झाल्याचं त्यांना जाणवलं. साधारणतः 30-35चा एक व्यक्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्या सुमधुर आवाजात आरती म्हणत होता. ते तिघेही गाभाऱ्यात न जाता बाहेरच उभे राहून मनोभावे आरतीत सहभागी झाले. आरती संपल्यानंतर साठेसाहेब मंदिराचं निरीक्षण करू लागले. मंदिर फारच पुरातन होतं. तेथील सुबक शिल्पकला पाहून त्या तिघांच्याही तोंडून कलाकारांच्या कलेची प्रशंसा बाहेर निघाली.
मंदिराचे निरीक्षण करत असतानाच मंदिराच्या मंडपात एका कोपऱ्यात जाऊन साठेसाहेबांची नजर स्थिरावली. साधारणतः 60च्या आसपासचा एक स्त्री देह आपल्या कृश देहाचं मुटकुळ करून त्या कोपऱ्यात बसलेलं त्यांना दिसलं. साठेसाहेबांची पावले त्या स्त्रीच्या जवळ जाऊ लागली. त्यांना जवळ येताना पाहून ती ताडकन उभी झाली आणि सैरभैर नजरेने इकडे तिकडे पाहू लागली. तिचे खोल गेलेले डोळे, बसलेले गाल आणि खपाटीला गेलेलं पोट पाहून साठेसाहेबांच्या काळजात चर झालं. एव्हाना आरती म्हणणारा व्यक्ती आपली पूजा आटोपून गाभाऱ्याच्या बाहेर आला. त्याने काळेसाहेबांना आणि मोरे हवालदाराला प्रसाद दिला आणि तो साठेसाहेबांना प्रसाद देण्यासाठी त्यांच्याजवळ गेला. घ्या साहेब प्रसाद. त्याचा आवाज ऐकून साठेसाहेब मागे वळले आणि त्यांनी आपला उजवा हात पुढे केला. त्या व्यक्तीने त्यांच्या हातावर प्रसाद ठेवला. त्या स्त्रीलाही त्याने भरपूर प्रसाद दिला. ती आधाशासारखी तो प्रसाद खाऊ लागली. साठेसाहेब, काळेसाहेब आणि मोरे हवालदार तिच्याकडे टक लावून पाहू लागले. मुकी आहे बिचारी, दिवसरात्र इथेच राहते. इथे येणाऱ्या भक्तांच्या प्रसादावर, कोणी दिलेल्या अन्नावर गेल्या 2 महिन्यांपासून जगत आहे. मंदिर परिसर स्वच्छ करते आणि इथेच पडून राहते. कोणाला काहीही उपद्रव नाही तिचा. माझं गाव इथेच आहे 1 किलोमीटरवर. आम्ही बऱ्याचदा तिला गावात नेलं, पण ती इथेच परत येते. त्या व्यक्तीने तिच्याबद्दल माहिती सांगितली.
काल रात्रीही ती इथेच होती का? साठेसाहेब म्हणाले. हो साहेब, मी रोज सकाळी संध्याकाळी इथे देवळात देवापुढे दिवा लावायला येतो. काल संध्याकाळीही मी इथे आलो होतो, तेव्हा ती इथेच होती, तो व्यक्ती म्हणाला. मग तिला या अपघाताबद्दल काही माहिती असेल का? जमादार काळेसाहेब उतावीळ होऊन म्हणाले. नसेल साहेब, कारण अपघात झालेले स्थळ साधारणतः अर्धा किलोमीटर तरी दूर आहे आणि कालची रात्र अमावस्येची. तिला जवळचंच नीट दिसत नाही, तर अंधारात अंधुरूच काय दिसणार? तो व्यक्ती म्हणाला.
मग तिला या अपघाताबद्दल काही माहिती असेल का? जमादार काळेसाहेब उतावीळ होऊन म्हणाले. नसेल साहेब, कारण अपघात झालेले स्थळ साधारणतः अर्धा किलोमीटर तरी दूर आहे आणि कालची रात्र अमावस्येची, तिला जवळचंच नीट दिसत नाही, तर अंधारात दूरचं काय दिसणार? तो व्यक्ती म्हणाला. हिला इथे या जंगलात राहायला भीती नसेल वाटत का? कितीतरी वेळेपासून गप्प असलेले मोरे हवालदार म्हणाले. मला तर तसं काही वाटत नाही, कारण तिला भीती वाटली असती तर ती इथे गावातून परत आलीच नसती, तो व्यक्ती म्हणाला. ती कुठली आहे? इथे कशी आली? तिचे कोणी नातेवाईक तिचा शोध घ्यायला आलेत का? साठेसाहेब म्हणाले. ती बोलू शकत नसल्यामुळे ती कुठली आहे, इथे कशी आली, तिचे नातेवाईक कुठे आहेत याबद्दल तर मला काही माहिती नाही साहेब. आणि गेल्या 2 महिन्यात तिला शोधायला कोणी आल्याचं मला आढळलं नाही. जवळचं असं कोणीच नसेल बिचारीला. म्हणूनच तर या अनाथाच्या नाथाजवळ येऊन बसली. तिला बोलता येत नाही, पण मला असं वाटते तिचे डोळे काहीतरी बोलू पाहतायत साहेब, पण त्यांना वाचा फुटत नाही. त्या व्यक्तीने त्याला माहीत असलेली सगळी माहिती त्यांना पुरवली व तो निघून गेला. ते तिघेही गाडीत येऊन बसले आणि गाडी शहापूरच्या दिशेने निघाली. ती थेट रुग्णालय परिसरातच येऊन थांबली. या अपघाताची बातमी तर पूर्ण शहरभर लवकरच पसरली होती. त्यामुळे रुग्णालय परिसर लोकांनी व्यापून गेला होता. पत्रकारांनी छायाचित्र घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. या अपघात सत्रामुळे पोलीसच नव्हे तर रुग्णालय प्रशासनही हैराण झालं होतं. काय मग वाचक हो, तुम्हाला काय वाटतं? खरंच हा घात असेल? ही अपघात कथा जर आवडली असेल तर कमेंटमध्ये भाग 2 लिहा. लवकरच व्हिडिओ येईल. धन्यवाद.